तर मुंबईत काल संध्याकाळी मुसळधार पाऊस बरसला आणि या पावसामुळे मुंबईतील सखल भागांमध्ये पाणी साचलेलं होतं. अंधेरी सबवेमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं होतं, त्यामुळे अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद करावा लागला होता. सध्या मुंबईत पावसानं विश्रांती घेतलेली आहे. सखल भागात साचलेलं पाणी ओसरलंय. अंधेरी सबवे सुद्धा आता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. काल पावसाचा जोर चांगलाच पाहायला मिळालेला होता आणि त्याचा मोठा फटका मुंबईकरांना बसलेला होता. परतीच्या प्रवासात असलेले चाकरमानी ठिकठिकाणी अडकून पडलेले होते. अनेक ठिकाणी रस्ते वाहतूक खोळंबलेली होती. अंधेरी सबवे बंद झालेला होता. त्या ठिकाणी ह्याचं पाणी साचलेलं होतं आणि याच पाण्यातनं वाट काढत मुंबईकरांना आपल्या इच्छित स्थळी पोहोचावं लागत होतं. मात्र आता सध्या आपण ही दृश्य जी पाहतोय ती कालची असली तरी सबवे आज सकाळी आता पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. तर एस व्ही रोडची ही दृश्य आपण पाहतो आहोत आणि काल रा म्हणजे मुंबईत आपण जर पाहायचं झालं तर मुंबईच्या अनेक भागांमध्ये ही अशीच परिस्थिती होती. घाटकोपरमधले अनेक रस्ते पाण्याखाली गेलेले होते, भांडूपमधले अनेक रस्ते पाण्याखाली गेलेले होते, मुलुंडमध्ये सुद्धा काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं. मात्र आज सकाळपासून पावसानं विश्रांती घेतलेली आहे, त्यामुळे हा काहीसा मुंबईकरांना दिलासा म्हणता येईल.
Zee चोवीस तास.